सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार आयोजित आदरणीय गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर यांच्या कृपा आशीर्वादानं ऑनलाईन स्वामी सेवेच्या माध्यमातून स्वामी सेवेचा झेंडा रोवणाऱ्या श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराचा हवनयुक्त भैरवचंडी सेवा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक सव्वा सात ते साडेसात या दरम्यान आयोजित केली आहे. तदनंतर पालखी सोहळा सकाळी साडे अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत संपन्न होईल. त्याचबरोबर दुपारी सव्वा एक ते दोन या दरम्यान आदरणीय गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर यांचं अमृततुल्य मार्गदर्शन संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील प्रथम निसर्ग पर्यटन तालुका जुन्नर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन शिवजन्मभूमीत नारायणगाव शहरामध्ये ग्रामदैवत आई मुक्ताईच्या कृपेनं हवनयुक्त भैरवचंडी सेवा घेण्यात येणार असून जवळच असलेले दोन अष्टविनायक गणपती, एक लेण्याद्रीचा गिरिजात्मक व दुसरा ओझरचा विघ्नहर्ता या बाप्पांच्या पावनभूमीत परमपूज्य आदरणीय गुरुवर्य अविनाश दादा बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रीतील सातवा दिवस आई भगवती देवीची सेवा श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराकडून आयोजित करण्यात आले आहे. तरी या सेवेचा लाभ आजूबाजूच्या परिसरातील स्वामी सेवेकरी व दत्तप्रभू सेवेकऱ्यांनी घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ निलायम गार्डन, मंगल कार्यालय, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. आदरणीय गुरुवर्य अविनाश दादाश्रींच्या पवित्र वाणीचा लाभ घ्या आणि भक्तिमय वातावरणात सहभागी व्हा. धन्यवाद.